श्री स्वामी समर्थ. स्वामी तुम्हाला म्हणत आहे, आज तुमचा दिवस आहे. देवावर तुमच्या नावाचा चमत्कार आहे. देवाकडे तुमच्या परिस्थितीसाठी देवाचे हे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. पडद्यामागे काय चालले आहे ते जर तुम्ही फक्त पाहू शकत असाल तर तुम्ही नाचून ओरडून देवाला गौरव गाल. परमेश्वर अलौकिकपणे तुमच्या जीवनात वावरत असतो. या दिवसात तुम्हाला स्नेह, पुत्रप्राप्ती आणि विपुलता मिळेल ज्यासाठी तुम्ही पात्र आहात आणि तुमचे संपूर्ण कुटुंब बरे होईल. जेव्हा तुम्हाला स्वामींची गरज असेल तेव्हा चमत्कार घडतील. स्वामी तुम्हाला मदत करतील. कृपया टाईप करा, जर तुम्ही सत्य म्हणून स्वीकारले तर हो म्हणा. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकत राहिल्यास तुम्ही शानदार विपुलता आणि असीम प्रेमाच्या हंगामात प्रवेश करू शकता. हा चमत्कार आणि आशीर्वादाचं फळ किंवा काळ आहे जो तुमच्याकडे आकर्षित होऊ शकतो. तुमचे हृदय उघडा आणि तुमच्यावर उतू जाणारे आशीर्वाद मिळवा. माझ्या प्रिय बाळा, मी तुम्हाला भरपूर प्रेम, शांती आणि चमत्कार पाठवत आहे. तुमचे विस्तृत तळवे उघडा, त्यांना पकडा आणि त्यांना तुम्हाला इच्छा, आनंद आणि अटल. या आठवड्याच्या अखेरीस तुमचे अस्तित्व तुमच्या सर्व चिंतांना मागे टाकून मुबलक फायद्यांनी भरून जाऊ शकते. लवकरच मी तुम्हाला भरपूर उल्लेखनीय गोष्टीसह आश्चर्यचकित करू शकेन. अमर्याद संपत्ती, अचूक फिटनेस आणि प्रचंड समृद्धीसाठी स्वतःला तयार करावे. मी असा दावा करतो की आजकाल तुमच्या विरोधात कोणतीही भयानक गोष्ट करत नाही. मग मी तुमची तंदुरुस्त वेळ, पैसा किंवा स्वतःच्या कुटुंबाशी संबंधित असो, स्वामींच्या नावाने विजय प्राप्त होईल. विश्वास असेल तर होय टाईप करा, योग्य असे टाईप करा. देव म्हणत आहे, तुम्ही दडपल्यासारखे आणि थकल्यासारखे वाटण्यापासून भरपूर आनंदी वाटण्याकडे संक्रमण करत आहात. तुमच्या जीवनाची कहाणी व्यापारासाठी सेट केली आहे, अचूक नशीब आणि शक्यतांनी भरलेली आहे.
खूप लवकर देव तुमच्या वेदना, चिंता आणि समस्याचे निराकरण करेल आणि पर्याय म्हणून खरे आरोग्य, आनंद आणि शांती घेऊन येईल. ज्या गोष्टी तुम्ही पाहू शकत नाही त्या सत्य म्हणून स्वीकारा. संपूर्ण गोष्टी पूर्ण होतील असा आत्मविश्वास बाळगा आणि तुमच्या फायद्याच्या नवीन हंगामाचा समावेश करा. देव तुम्हाला तुमच्यातील प्रत्येक खराब झालेले भाग पुनर्संचयित करण्याची हमी देतो आणि तुम्हाला शारीरिक आणि भावनिक दोन्ही प्रकारे पुनर्प्राप्ती प्रदान करतो. प्रगतीच्या हंगामासाठी एकत्र राहा, ज्यामध्ये तुमच्या प्रार्थनेचे उत्तर दिले आहे आणि तुम्ही तुमच्या कुटुंबासह प्रथम श्रेणीतील विजयाचा आनंद घ्याल. दावा करण्यासाठी दयाळूपणे होय टाईप करा. जर तुम्हाला तुमच्या अस्तित्वात अमर्याद संपत्तीची झलक सक्रिय करायची असेल तर फक्त स्वामींच्या वचनाचे पालन करा. स्वामी म्हणतात, मी तुम्हाला चमत्कार फायदे आणि सुधारणा पाठवत आहे, जेणेकरून तुमची भरभराट होईल आणि तुमची प्रत्येक जीवनशैली साध्य होईल. या आठवड्यात तुमची तंदुरुस्ती, कार्य, व्यवसाय, नातेसंबंध आणि आर्थिक बाबतीत सुधारणाची अपेक्षा करा. देव तुम्हाला एक चमत्कार पाठवेल. तुमच्या सर्व चिंता दूर करण्याचा एक चांगला मार्ग आहे. देव आश्वासन देतो की तो तुमच्या आव्हानावर विजय मिळवण्याची ऊर्जा घेऊन येईल. तो तुमची जीवनशैली आनंदाने भरून टाकेल आणि तुम्ही अनुभवलेल्या कोणत्याही दुष्काळाचा शेवट होईल. तुमच्या प्रार्थनेला उत्तर म्हणून आशीर्वाद, पुनर्प्राप्ती, प्रेम, नवीन शक्यता आहे. अनुकूलता तुमच्या मार्गावर आहे. देवाचे वचन दिले आहे की येणाऱ्या दिवसात तो तुम्हाला अशा फायद्यांचा वर्षाव करेल जे तुम्ही कल्पना करू शकत नाही. उत्साही व्हा आणि तुमच्या अस्तित्वासाठी त्याचे उत्कृष्ट चमत्कार पहा. तुम्हाला देवाला प्रार्थना करण्याची गरज आहे. चला एकत्र प्रार्थना करूया. स्वर्गीय पित्या, मला निर्माण केल्याबद्दल आणि माझ्यावर बिनशर्त प्रेम केल्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे.
मला माझ्या पापांपासून वाचण्यासाठी मी नेहमीच आभारी आहे. माझ्याकडून काही चुका झाल्या त्याबद्दल मी खेद व्यक्त करतो. जर तुम्ही स्वतःला माझ्या स्वाधीन केले तर मी तुम्हाला आणि तुमच्या नातेवाईकांच्या वर्तुळात चांगले अस्तित्व देऊ शकेन. मी तुमच्या सर्व दुखापतीचे बरी करेन आणि तुमच्या अडथळ्यांना उत्कृष्ट पुनरागमन करीन. मला सत्य म्हणून स्वीकारा आणि मी तुम्हाला कोणत्याही प्रकारे निराश करू शकत नाही. परमेश्वर म्हणतो की हळूहळू पुनर्प्राप्ती आहे. तुमची शांती, समृद्धी आणि उद्देश यासारख्या शत्रूने तुमच्याकडून जे काही घेतले आहे ते सर्व देव परत देईल. जेवढ्या वाईट दिवसांचा सामना कराल त्यापेक्षा दुप्पट चांगले दिवस अनुभवायला येतील. राग एकटाच येतो, पण जाताना आपल्यातील सर्व चांगली लक्षणे घेऊन जातो. संयमसुद्धा एकटाच येतो, पण येताना आपल्यासाठी चांगली लक्षणे घेऊन येतो. फक्त निवड कोणाची करायची हे तुम्ही ठरवायचे आहे. देव म्हणतो, या आठवड्यात तुम्ही गोष्टी कराल किंवा याबद्दल मला खूप आनंद झाला आहे. तुला वेदना झाल्या आहेत, पण तू माझ्यावर विश्वास ठेवलास. मी तुझे जीवन अर्थपूर्ण करीन, परंतु मला तू माझ्याबरोबर चालण्याची गरज आहे. हे कधीकधी कठीण होऊ शकते, परंतु ते तुम्हाला शाश्वत आनंद देईल. लक्षात ठेव, तू आतमध्ये कोण आहे हे मला माहीत नाही. मी तुम्हाला बनवलेली व्यक्ती व्हा. जगाला अनुरूप होऊ नका. जग तुझ्यावर प्रेम करत नाही, मी तुझ्यावर प्रेम करतो. स्वतःवर शंका घेणे थांबवा. माझ्यावर संशय घेणे थांबवा. मी तुला बळ देईन. मी तुझे रक्षण करीन. मी तुझ्यावर प्रेम करतो. तुमचा माझ्यावरती विश्वास असल्यास आत्ताच आपला हा संदेश शेअर करा. देव म्हणतो, मला मार्ग दाखवून द्या. मला तुझा चांगला मार्ग हलका करू दे. मला तुमच्या जीवनाचे मार्गदर्शन करण्यासाठी परवानगी द्या. मी तुम्हाला तुम्ही जे योगायोग नाही ऐकत आहात, तर देवाच्या निवडीने त्यांच्या हाताने तुम्हाला घडवलेले आणि तुम्ही आहात अशी व्यक्ती बनवली. तो तुमची तुलना इतर कोणाशीही करत नाही. तुम्ही एक प्रकारचे आहात. त्याची कृपा तुम्हाला देऊ शकत नाही अशी तुमची कमतरता नाही. या पिढीसाठी त्याचा खास उद्देश पूर्ण करण्यासाठी त्याने तुम्हाला इतिहासाच्या या वेळी येथे येण्याची परवानगी दिली आहे. देव आज तुम्हाला सांगतोय, खंबीर राहा. तुम्ही हे सर्व वादळातून जात आहात, परंतु मी तुम्हाला त्यातून मार्ग काढीन. चांगले दिवस मार्गावर आहेत यावर विश्वास ठेवा. माझ्यावर विश्वास ठेव. तुझ्या आयुष्यातल्या प्रत्येक वादळात मी तुझ्यासोबत राहिलो आहे. तुला आवश्यक ते सर्व मी तुला दिले आहे. माझ्याकडे आहे आणि नेहमीच तुमचे, तुमच्या कुटुंबाचे आणि प्रियजनांचे संरक्षण करीन. आता तुमच्यासाठी गोष्टी कठीण असू शकतात, परंतु माझ्या वेळेवर विश्वास ठेवा. तुमच्या परिस्थितीत बदल होत आहे. माझ्यावर विश्वास ठेवा आणि या नवीन दिवसाचा आनंद घ्या. देव जाणतो तुम्ही थकले आहात. तुमच्यासाठी हे अवघड आहे हे देवाला माहीत आहे. पण तुम्हाला हे देखील माहीत असले पाहिजे की देव तुम्हाला अशा परिस्थितीत कधीच ठेवणार नाही ज्याला तुम्ही हाताळू शकत नाही. देव तुमच्या सर्व प्रार्थना ऐकतो आणि हे वाचणाऱ्याला प्रत्येकाला आशीर्वाद देवो. माझ्या मुला, तू खूप काळजी करत आहेस. मी कोण आहे हे लक्षात ठेवा. माझ्यासाठी काहीही कठीण नाही. तुम्हाला ते दिसत नसले, पण मी तुमच्यासाठी सर्व काही नियोजित केले आहे. लक्षात ठेवा, कोणतेही वादळ टिकत नाही. धीर धरा, शूर व्हा, श्रद्धा ठेवा. प्रत्येक वादळ हे तात्पुरते असते आणि आपण कधीही वादळाला एकट्याने सामोरे जात नाही. देव आमच्याबरोबर आहे नेहमी. देव सर्व काही जाणतो. त्यांच्यापासून काहीही लपले नाही. आपल्या जीवनात आणि जगात जे काही घडते ते देवाला माहीत असते. कधीही अशा टप्प्यावर पोहोचू नका जिथे तुम्हाला असे वाटते की देवाने तुम्हाला सोडले आहे किंवा तुम्ही कशातून जात आहात याची जाणीव नाही. देव पूर्णपणे नियंत्रणात आहे. त्यांच्यामध्ये विश्रांती घ्या. आयुष्य अगदी लहान आहे, म्हणून आपल्या जीवनावर प्रेम करा, आनंदी राहा आणि हसत राहा. बोलण्यापूर्वी ऐका, लिहिण्यापूर्वी विचार करा, खर्च करण्यापूर्वी कमवा, आपण प्रार्थना करण्यापूर्वी क्षमा करा, द्वेष करण्यापूर्वी प्रेम, तुम्ही सोडण्यापूर्वी प्रयत्न करण्यापूर्वी प्रयत्न करा, मरण्यापूर्वी जगा. माझ्या मुलाला आपण एकटे आहात असे कधीही वाटू नका. कधीही जवळ असो किंवा दूर, मी नेहमी तुझ्या हृदयात आहे. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही प्रयत्न करणे थांबवले तेव्हाच तुम्ही अपयशी ठरता. हे कधीही विसरू नकोस. तू जे काही जात आहे किंवा करत आहे.
असले तरी मी तुझ्यावर नेहमीच प्रेम करेन. देवाकडे तुझ्यासाठी नेहमीच काहीतरी असते. प्रत्येक समस्येसाठी एक गुरुकिल्ली, प्रत्येक सावलीसाठी प्रकाश, प्रत्येक दुःखासाठी आराम आणि प्रत्येक उद्योगासाठी एक योजना. त्यामुळे आता निश्चित राहा आणि कर्म करा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.